G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
श्री क्षेत्र कोटमगाव येथे नवरात्र उत्सवानिमित्ताने येवला तालुका सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करण्यात आले. शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ झाल्यापासून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येवला, विठ्ठलनगर पारेगाव, अंदरसूल, उंदरवाडी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या सेवेकऱ्यांकडून दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करण्यात येत आहे. आज श्री क्षेत्र कोटमगाव येथे संपूर्ण तालुक्यातील एक हजार सहासष्ट दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करण्यात आले. याप्रसंगी पुत्र आदरणीय चंद्रकांत दादा मोरे हे या कोटमगाव नगरीमध्ये सेवेकरांशी हितगुज करण्यासाठी उपस्थित होते. दादांचा यथोचित सत्कार कोटमगाव ट्रस्टच्या वतीने करण्यात आला व येवला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने दादांना येवल्याचा प्रसिद्ध पैठणीचा फेटा देऊन सेवेकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांच्याशी बातचीत केली आहे जीडी नाईनचे संपादक गजानन देशमुख यांनी. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
करू चालू. श्री स्वामी समर्थ. सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज या कोटमगाव नगरीमध्ये श्री क्षेत्र कोटमगाव येथे आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने आज सप्त दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आज तालुक्यातून सर्व महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी या कोटमगाव नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि जर तसं जर बघितलं तर येवला असेल, येवला एक, येवला दोन आणि अं, पारेगाव, उंदरवाडी, अंदरसूल या केंद्रामध्ये अं, जसं नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, शारदीय नवरात्र उत्सव या निमित्ताने संपूर्ण ठिकाणी जे आहे तर हे अं, स- दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं नियोजन आणि पूर्वपदावर सुरू झालेलं आहे. तसं बघितलं अंदरसूल येथे जे आहे तर कुंभारवाडा तुळजा भवानी मंदिर येथे अंदरसूल श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने सातशे दोन पाठ आजपर्यंत वाचन झालेलं आहे. अं, मी दादांकडे येतो, आपल्यासोबत आज आहेत गुरुपुत्र अं, सन्मान्य श्री चंद्रकांत दादा जे मोरे आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी कोटमगाव नगरीमध्ये. दादा, मला सांगा, या नवरात्र उत्सवामध्ये जो दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन केलं जातं याचं महत्व काय सांगाल तुम्ही सेवेकरांना?
श्री स्वामी समर्थ. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. कोटमगाव आई भगवतीच्या शक्तीने पावन झालेलं हे तीर्थक्षेत्र आहे आणि अशा या शक्तिपीठावर, तीर्थक्षेत्रावर येवला तालुक्याच्या वतीने आज हजारोंच्या संख्येने माता भगिनी पुरुष श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण पाठ करायला या ठिकाणी एकत्र आलेले. हे पाठ आपण का घेतो? उत्तर असं आहे की आपल्या देशावर आणि या जगावर जी नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती येते हिचं निराकरण व्हावं. मागील जुलै महिन्यामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी हितगुजातनं सांगितलं की नेपाळसारखी परिस्थिती अनेक देशांमध्ये उद्भवण्याची शक्यता आहे. अमेरिकेसारख्या महासत्ता असणाऱ्या राष्ट्रामध्ये आठ रिश्टर स्केलपेक्षा मोठ्या प्रमाणात भूकंप होण्याची दाट शक्यता आहे आणि जे सागराला लागून देश आहे तिथे सुनामी सारखे प्रकार होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. आतंकवाद आहे, जातीयवाद आहे, दंगल सदृश्य परिस्थिती, जाती जाती धर्माधर्मामध्ये जी तेढ निर्माण होते आणि यातनं जो काही हिंसाचार हा उफाळून येतो, यामुळे देशाला, मानवाला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून अशा प्रकारच्या समस्येचं निराकरण होण्याकरता श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातनं आई भगवतीला साकडं घातलं जातं. तिला विनंती केली जाते का आई, या भारत मातेचं आणि मातेच्या लेकरांचं तू रक्षण कर. याकरता खरं तर हे दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे. आपण बघतो गेले पाच महिने वृष्टी ही जी काही पर्जन्य वृष्टी ही विपुल नाही अति प्रमाणात झालेली. नाशिक जिल्ह्यासह मराठवाडा किंवा अन्य ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातनं आणि मराठवाडा स्तरीय सेवेकऱ्यांच्या माध्यमातनं त्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पीक पाहणी करून त्यांचे अश्रू पुसण्याचं काम, त्यांना बी बियाणं, त्यांना कीटकनाशक खत ह्या मार्गाच्या वतीने एक मदतीचा हात म्हणून देण्याचं प्रयोजन झालेलं आहे, त्याला सुरुवात पण झालेलं आहे. तसंच अन्य भागामध्ये उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा, जसं पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल किंवा अन्य ठिकाणी, तिथेही सेवेकरी शेतकऱ्यांना अशा प्रकारे एक मदतीचा हात म्हणून पुढे आलेले आहे. याकरता सांगण्याचा हेतू एवढा आहे, या नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीपासनं देशाचं रक्षण व्हावं म्हणून सप्तशतीचे पाठ हे आयोजित करण्यात आलेले. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. GD nine news Marathi येवलेहून गजानन.
महाराष्ट्र राज्यातून परराज्यात आणि परराज्यातून परदेशामध्ये मार्गाला जोडलेले.
देशाचा विचार केला, एकवीस देशांपर्यंत स्वामी पोहोचलेली. नेपाळ असेल, दुबई असेल, जर्मनी असेल, अमेरिका असेल, ब्रिटन, इंग्लंड असेल, नेदरलँड, न्यूझीलंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, अशा विविध प्रांतांपर्यंत हे स्वामींचं कार्य आज पोचलेले. कदाचित आपल्या मराठी भाषिकांच्या मनामध्ये.